नमस्कार, मी प्रमिला झावरे. तर आज मी शेवगा फ्राय करणार आहे. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा घेतल्या त्या. तर हे शेंगा कच्च्या आहेत, त्या मी शिजवून घेतलेल्या नाही त्या. हे जे साल काढले, शेंगा चिरून घेतल्या त्या. एका शेंगाचे असे 4 तुकडे केलेले आहेत. तर हे शेंगा धुवून पण घेतल्या ते मी स्वच्छ. तर त्यासाठी ह्यात मी थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. चवीनुसार आपल्याला लाल चटणी वापरायची. 1 चमचा लाल चटणी मी वापरलेली. चवीनुसार मीठ आहे. आता आपल्याला ह्यातलं थोडंसं बेसन वापरायचं आहे. बेसन मी चाळून घेतलेलं आहे, जास्त बेसन घेतलेलं नाही. तर थोडंसं मी ह्यात पाणी ओतून घेते. तर मी ह्यात थोडीशी हळद टाकून घेते आणि आणखी थोडं बेसन वापरते मी, एक अर्धा चमचा. पाणी उगं थोडंसंच मी सुरुवातीला ओतलेलं आहे, पाणी जास्त ओतत नाही. तर आता मी आणखी राहिलेलं थोडंसं बेसन आहे ते पण ह्यात टाकून घेते आणि छान असं मिक्स करून घेते ह्याला. तर थोडासा मी खायचा सोडा वापरते इथं आणि उगा एक थेंबभर ह्याच्यावर पाणी घेते. तर छान असं सगळ्या शेंगाला बेसन चांगलं लागलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. तर आपण आता ह्याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी तेल पण गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस चालू आहे माझं. तेल कडकडीत असं गरम झालं पाहिजे. तर आता शेवगा शेंगा मी ह्यात टाकून घेते. तर छान अशा आपल्याला शेंगा कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या त्या. म्हणजे आता आपण जी कच्च्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या ती पण तळल्या पाहिजे, शिजल्या पाहिजे आत. तर बघा अशा प्रकारे मी छान असे कुरकुरीत तळून घेतलेले त्या. ह्याला आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर बघा आता राहिलेल्या शेंगा पण मी अशाच तळून घेते.
तर बघा, सगळ्या शेवग्याच्या शेंगा मी अशा कुरकुरीत अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. तेल नितळण्यासाठी एका साईडला थोडंसं धरायचं, म्हणजे तेल राहत नाही ह्यात अजिबात. तुम्हीही असा कुरकुरीत कधी शेवगा केला नसेल तर नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.